झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
शिरपूर तालुक्यातील भोईटी परिसरात मोठी कारवाई. तब्बल ७६ लाखांच्या गांजा शेतीचा केला पर्दाफाश. 3800 किलो गांजासह दोघांना घेतले ताब्यात. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल ७६ लाख रुपयांच्या गांजा शेतीचा पर्दाफाश केलाय. शिरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बोरमळीपाडा गावाजवळील वनजमिनीवर ही अवैध शेती करण्यात आली होती. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून एक जण फरार आहे. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी जिल्ह्यातील दुर्गम भागांमध्ये होणाऱ्या गांजा लागवडी विरोधात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना गुप्त माहिती मिळाली की बोरमळीपाडा येथील भोईटी शिवारातील वनजमिनीवर गांजाची लागवड सुरू आहे. पोलिसांनी छापा टाकला असता संतोष ज्ञानसिंग पावरा आणि रामप्रसाद हुर्जी पावरा हे दोघेही गांजा शेतीची राखण करताना सापडले. त्या ठिकाणी गांजाची मोठ्या प्रमाणावर वाढलेली झाडे पोलिसांनी जप्त केली. तपासादरम्यान या दोघांसोबत भावसिंग काशीराम पावरा या तिसऱ्या व्यक्तीनेही गांजाची लागवड केल्याची माहिती मिळाली. मात्र पोलीस कारवाईची चाहूल लागताच तो फरार झाला. पोलिसांनी या ठिकाणाहून तब्बल ७६ लाख रुपये किमतीची गांजाची झाडे जप्त केली आहेत. या प्रकरणी police head constable Sagar Thakur यांच्या तक्रारीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना पोलीस कोठडीही सुनावण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, police sub inspector Sunil Vasave यांच्या पथकाने केली.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.